नमस्कार मित्रांनो, येत्या फेब्रुवारी हा महिना काही राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत संघर्षाचा असणार आहे. या राशींच्या जीवनामध्ये बरीच अशी उलथापालथ होण्याची शक्यता राहील. तर बारा राशींपैकी काही राशींसाठी हा महिना सुखद असेल. या राशींना सर्व प्रकारच्या सुखसुविधा, मानसिक आनंद, प्रसन्नता या महिन्यामध्ये लाभू शकते. आता आपण पाहणार आहोत फेब्रुवारी महिन्यामध्ये नेमक्या कोणत्या राशींच्या व्यक्तींना सुख मिळेल. मित्रांनो, पहिली राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी संपूर्ण फेब्रुवारी महिना हा अनुकूल असेल. आरोग्यासंबंधित क्वचित लहान मोठी दुखणी उद्भवू शकतील, मात्र इतर सर्व बाबतीमध्ये हा महिना तुमच्यासाठी अत्यंत शुभ असा राहील. करिअरमध्ये या राशीच्या व्यक्तींना चांगले यश मिळू शकेल. या महिन्यामध्ये कोणतीही गुंतवणूक केल्यास त्यातून तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. नोकरीत असलेल्या लोकांना यश मिळेल. तूळ राशीच्या ज्या लोकांना घर जमिनीबाबतीत काही वाद उद्भवले असतील तर ते आता मिटू शकतील. वडिलोपार्जित संपत्तीबाबतच्या सर्व अडचणी दूर होऊ शकतील. महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला काही काही चांगल्या आणि शुभ वार्ता मिळू शकतील. त्याचप्रमाणे दुसरी राशी म्हणजेच वृश्चिक राशी होय. वृश्चिक राशीच्या लोकांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये सतर्क राहिले पाहिजे. कोणतेही काम करण्यापूर्वी खूप विचार करून निर्णय घेण्याची आवश्यकता राहील. कोणाच्याही बोलण्यामध्ये येऊ नये. आपल्या कामांसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे सोडा, कारण त्यामुळे तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. महिन्याच्या मध्यंतरात कुटुंबासंबंधित एखादी अडचण निर्माण होऊ शकते. भावंडांशी वाद होऊ शकतो. प्रेम प्रकरणामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये जपून राहिले पाहिजे, कारण नको ते वागणं तुमच्या अंगलट येऊ शकते. मात्र महिन्याच्या उत्तरार्धामध्ये सारं काही तुमच्या मनासारखं घडेल. करिअरसाठी हा कालावधी उत्तम राहील. धनु राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी हा महिना चढ उताराचा असेल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच पैशाची उधळपट्टी करणे सोडा आणि बचतीकडे लक्ष द्या. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला सांभाळून राहण्याचा सल्ला आहे. गप्पाटप्पांमध्ये असं काही बोलू नये की ज्यामुळे तुम्ही पुढे अडचणीमध्ये याल. या महिन्यामध्ये इतरांना उसने पैसे देणे टाळा, कारण ते परत मिळणार नाहीत. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये परिस्थिती तुम्हाला काहीशी अनुकूल होईल. पुढील रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी कोणत्याही गोष्टीमध्ये आतताईपणा करू नये, त्यामुळे तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात. तसेच महिन्याच्या सुरुवातीलाच कुटुंबामध्ये काही वाद होण्याची शक्यता राहील. त्यामुळे बोलताना शब्दांवर ताबा ठेवा. तुमच्याकडून वादाची सुरुवात होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या पार्टनरच्या भावनांकडे विशेष लक्ष द्या.
फेब्रुवारीच्या पंधरा तारखेनंतर मात्र नशीब आपल्याला उत्तम साथ देईल, त्यामुळे तुम्हाला प्रचंड लाभ होऊ शकतात. व्यवसायामध्ये मनासारखे यश मिळू शकेल. फेब्रुवारी महिन्याच्या उत्तरार्धामध्ये मकर राशीच्या लोकांचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढीस लागू शकते. कुंभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा अत्यंत अडचणीचा राहणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला सहकाऱ्यांकडून त्रास होऊ शकतो. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात विनाकारण खर्च वाढू शकतात आणि त्यामुळे तुमचं आर्थिक गणित बिघडू शकतं. पंधरा तारखेनंतर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतील, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक राहील. संपूर्ण महिना वाहनांकडून धोका संभवतो, त्यामुळे वाहने जपून चालवावीत. त्याचप्रमाणे मीन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी हा महिना अत्यंत उत्तम राहणार आहे. हा महिना आपल्यासाठी प्रचंड आनंद आणि मोठमोठ्या संधी घेऊन येणार आहे. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असणाऱ्या व्यक्तींना या काळामध्ये नोकरी मिळेल. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ होण्याच्या संधी येतील, मात्र कामामध्ये अडचणीसुद्धा निर्माण होतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असे यश मिळू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत मीन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये मिळू शकतील.